चिकाच्या दुधापासून तुम्ही खरवस नक्कीच तयार केलेले असेल तर खरवस तयार करून घेतल्यानंतर त्यापासून लाडू तयार केलेले नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट आणि चवदार असे लाडू तयार होतात. लाडू तयार करण्यासाठी तुम्ही साखर किंवा गूळ वापरू शकतात. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या नवीन नवीन पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. लाडू म्हटलं म्हणजे लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात, तर खानदेश पद्धतीने आपण खरवसचे लाडू तयार करूया.
भरपूर जण खरवस आवडीने खातात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे खरवस तयार करून दिलं तर ते आवडीने नक्कीच खातील.
खरवसच्या लाडू किंवा वड्या तयार करण्यासाठी आपण साखर वापरणार आहे. पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या सांजेचं म्हशीचं दूध असेल तर खरवस अगदी कडक तयार होतं. म्हशीच्या दुधाचं सर्वप्रथम खरवस तयार करून घ्यायचं आहे. दूध आपण चाळणीने चाळून घेतलं आणि कुकरमध्ये थोडं पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण भात शिजवतो त्याप्रमाणे खरवससुद्धा तयार करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये खरवस तयार होतं. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये खरवस तयार झाल्यानंतर कुकरची वाफ काढून घ्यावी आणि अशा प्रकारे खरवस तयार झालेला आहे. खरवस तयार करताना आपण फक्त चिकाचं प्लेन दूध वापरलेलं आहे. तयार केलेलं खरवस पातेल्यातून अगदी सहजरित्या निघतं. बघा, अशा प्रकारे छान असं कडक खरवस तयार झालेलं आहे. तयार झालेल्या खरवसला खिसणीवर खिसून घ्यायचं. खरवस तयार झाल्यानंतर रबराप्रमाणे हाताला लागतं. बघा, अशा प्रकारे खूप छान असं कडक खरवस तयार झालेलं आहे. तुम्हाला जर खरवस खाण्यासाठी वापरायचं असेल तर त्यामध्ये साधं म्हशीचं दूध एकत्र करावं, परंतु आज आपण लाडू किंवा खरवसच्या वड्या तयार करणार आहे, त्यामुळे अगदी प्लेन खरवस वापरलेला आहे. बघा, अशा प्रकारे तयार केलेला खरवसचा खीस अगदी हाताला रबराप्रमाणे लागतो. लाडू तयार करण्यासाठी खरवसचा खीस मोजून घ्यावा. अडीच वाट्या खरवसचा खीस भरलेला आहे, त्यासाठी आपण दोन वाट्या साखर वापरणार आहे. चिकाचं आपण फक्त दूध वापरून खरवस तयार केलेलं होतं, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा साखर गूळ न वापरताना खरवस तयार केलं, त्यामुळे खरवसला कुठल्याही प्रकारची चव नसते. साखरेमुळे लाडू अगदी छान तयार होतात. लाडू किंवा वड्या तयार करायच्या असतील तर अशा प्रकारे एका ताटाला तूप लावून ठेवा. तयार केलेला खरवसचा खीस साखरेमध्ये परतून घेण्यासाठी जाडबुडाच्या कढईचा वापर करायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून साखर खरवसमध्ये पातळ करून विरघळून घ्यायची आहे.
बघा, अशा प्रकारे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मध्यम आचेवर गॅस असेल तर साखर पातळ व्हायला सुरुवात होते. सर्व मिश्रण एकसारखं एकत्र करत राहावं जेणेकरून खाली लागणार नाही. अशा प्रकारे खरवसचा छान साखरेमुळे कलर बदलतो आणि साखरेचा सुद्धा पाक घट्ट व्हायला सुरुवात होते. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये गॅसची फ्लेम कमी करून सर्व मिश्रण कोरडं होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. अगदी जास्त सारण कोरडं तयार करायचं नाही. सारण जास्त कोरडं झालं तर लाडू किंवा वड्या व्यवस्थित बांधल्या जात नाही. सारण तयार करताना आपण यामध्ये तूप वापरू शकत नाही, तर अशा वेळेस त्यामध्ये अर्धी वाटी किंवा एक वाटी मलाई व्यवस्थित मिक्स करून घ्या. सारण पुन्हा अशा प्रकारे मऊ आणि लुसलुशीत तयार होतं. गॅसची फ्लेम कमी करून पाच ते दहा मिनिटं सारण परतून झाल्यानंतर लगेच तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं. वड्या तयार करण्यासाठी सारण गरम असतानाच वड्या थापून घ्यायच्या आहेत. तर सारण गरम असेल तर उलथण्याचा वापर करावा किंवा एखाद्या प्लेन प्लेटच्या साहाय्याने सारण व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे खूप छान अशा खरवसच्या वड्या तयार करण्यासाठी सारण तयार आहे. वड्या तयार करून घेताना सारण गरम असतानाच त्याला कट करून घ्यायचं. वड्या थोड्या कोमट असतानाच ताटातून काढून घ्या. बघा, अशा प्रकारे खूप छान अशा खरवसच्या वड्या तयार झालेल्या आहे. तयार केलेल्या सर्व वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. अशाच प्रकारे खरवसचे सारण कोमट असताना आपण त्याचे लाडूसुद्धा तयार करून घेतले. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चिकाच्या दुधापासून बर्फी म्हणा, वड्या म्हणा किंवा लाडू नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन आणि चटकदार खानदेशी रेसिपीसोबत.